नमस्कार पब्लिक, आपल्यासोबत आहे दिनकर भाऊ, अ, दिनकर खलनायक. अ, दिनकर भाऊ आप आपल्या फॅन्ससाठी, आपल्या पब्लिकसाठी थोडंसं काहीतरी तुटकं मुटकं जरी झालं तरी एक छोटंसं गाणं म्हणतील. तर दिनकर भाऊ, आपल्या फॅन्ससाठी थोडंसं गाणं गा.
दीवानों से पूछो मोहब्बत है क्या, मोहब्बत करोड़ों दिलों की दुआ, दीवानों से पूछो मोहब्बत है क्या.
क्या बात है दिनकर भाऊ, धन्यवाद.
असं काही धंदा नाही ना इकडे त्या उन्हात.
कसं आहे माहिती आहे का, यांच्यामुळं एक यांची एक I D होती दिनकर भाऊ खलनायक, ते I D कोणीतरी चोरली यांची I D.
हो हो बा, आलं पण
आणि अ, म- असं म्हणजे की यांचा आवाजचा फायदा घेऊन, यांच्या कॉमेडीचा फायदा घेऊन अ, त्याने ती I D हा इस्तेमाल केला, म्हणजे चोरली असंच समजा ते I D.
हम्म. लोकांना इस्तेमाल केला.
तर यांना खूप खूप सपोर्ट करा. हे जिथं पण दिसले तरी अ, यांच्याशी भेट घ्या आणि यांना खूप मोठा प्रतिसाद द्या.
हा. मग काय, हो बा, गरीब माणसं आहेत आणि लोक I D घेऊन घेतली बा, तसं नाही करायला पाहिजे.
बस, बाकी काही इच्छा नाही आहे, कारण कलाकार हा नेहमी हा तर कलाकार नेहमी अ, कलेचा भुकेला असते. त्यांना सपोर्ट करा आणि पुढे न्या, बस बाकी.
मग मा- एखादं कलाकारीचा हे करणार, जरा वापर करणार.
हा कलाकारीचा वापर करावा, बस एवढीच सदिच्छा आहे.
हा बा,
आणि दिनकर भाऊंना जेवढा सपोर्ट क तुमच्यामुळे अ, करायची इच्छा असेल तेवढा करा, कारण की मी खास स्पेशली यांना भेट खरं खास आज त्यांच्यासाठी भेटायला मी संग्रामपूरवरून इथे शेगावला आलेला आहे आणि त्यांची खरं खास म्हणजे भेट झाली, हे खूप भाग्याची गोष्ट आहे माझ्यासाठी.
केला तेवढं बरं वाटते मग. याने म्हणा काय मदत करा म्हणा. हो बा, सगळं करून आले इथल्या दूर. मग काय तर
आणि धन्यवाद. तुम्ही जेवढा सपोर्ट करा तेवढा कमीच आहे, पण दिनकर भाऊंना पुढे नेण्याची आता जबाबदारी तुमची आहे.
मग काय.
धन्यवाद.